आज दंडू काय आता तुम्ही आलेच कशाला इथं?
कशामुळं? मामाच्या गावाला जाऊया, पळती झाडे पाहूया, मामाच्या गावाला जाऊया.
अच्छा, हे काय आलंय बाबा हे? माले माकडं उड्या माहीत जावा आलाय तिकडून. कायला आलं ह्याला? मला हाकलून लावलं घरी येऊन आणि हे कायला आलंय?
राम राम
राम राम.
काका.
आज दंडू काय आता तुम्ही आलेच कशाला इथं?
कशामुळं?
काय समजलं तुमचा इथं यायचा?
अहो मला
आज तुम्ही जमीन इकडे काढतात, माझं काय बी काय लागलात आणि कायला आलाच काय इथं?
मला स्वप्न पडलं मग.
हा, निघा इथून, चालतं व्हायचं, काय संबंध नाही.
हॅलो, हां बरं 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 ठीक.
हां, काय नाही काय नाही. मला कोणचे पोलीस येऊन द्या, कोणी बी येऊन द्या.
नाही नाही ते तुम्हाला आमचा एक मित्र आहे, त्यांनी तुमच्यासाठी एक स्कीम आणली.
हां हां
तुम्हाला महिन्याला तीन हजार रुपये भेटतील.
हां,
ते कागदपत्र ते भरायचं फॉर्म ते यायला लागलं.
मला काही गरज नाही. मला काय मा माझं देवाने मला चांगलं केलं आहे आणि मला कागदपत्र भरायची गरज नाही, काय नाही.
ए खायला काय
माझ्या पैसे सगळं आहे, धन दौलत आहे.
खायला काय मला काय तुम्ही यायचं नाही इकडं.
तुम्हाला दर तिकडं कुठं चालले?
घरी
काय काय समज आहे घरी जायचं?
पप्पा घरी आले तर दरवाजा लावून घेतात आणि आता इकडे कुठं त्यांच्या घराकडे निघालात?
हा आ मला त्याचे दरवाजाच्या बाहेर काढलंय.
त्यां
हां, चला निघा बाई. हा मग निघा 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 निघा.
आता मग मी तुम्हाला काय तुम्हाला काय म्हणलं माहिती त्या दिवशी मी मी काय म्हणलं माहिती त्या दिवशी तुम्हाला?
काय?
दरवाजाच्या बाहेर नाही काढलं तुम्हाला मी.
हां,
ऐक इकडे बघ, मी ह्यांना काय म्हणलं, तिथं वरी फरशी ना, फरशीहून घसरून पडले बिडले, कोणत्या भाव कोणत्या भावात जाईन ते.
हम्म. हम्म. हो. अहो
अहो तुम्ही चहा बी प्यायला नसता, दूध घेऊन आलो घरी तर.
ए का पण चहा करीत नाही त्यांना?
हां, पण ते एकच होती.
तुम्ही म्हणता चहा करू नको.
तुम्ही हाकलून लावले मला. आणि निघा चला. काय समज आहे तुमचा?
थांबू का नको मग?
नाही नाही, थांबायचंच नाही,
नाश्ता बिष्टा काय?
काय नाही.
काय नाही. घालू का डोक्यात?
मी आता येणारच नाही.
हा, येऊच नका, काय संबंध नाही. हा,
आपण ते पुन्हा मला तिकडे गेल्यावर खोट्यावानी करते ना.
असं आहे काय? मग काय करू ग?
त्यांना काय करा, लय बी नाही, थोडं थोडं गोड बोला आणि अं, या म्हणा थोडं खाऊन पिऊन जा. आज उपास आहे, श्रावण सोमवार आहे, थोडा शाबू.
आवाज दिला काय मला?
हो, बोललो होतो ना. काय करा, थोडा सोमवार आहे आणि उपासाचं थोडंसं खाऊन जा.
हम्म. बरं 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 हो
हां हां, पुन्हा येऊ नका इकडं.
बरं बरं.
हां, पुन्हा काय म्हणणार बी नाही.
<laughs>
जाऊ द्या पप्पा, एवढ्या वेळेस पुन्हा काय म्हणते ना, पुन्हा जास्त करते ना. आता एवढ्याहून त्यांना इतकं करून बी आपण घेतलंय, ह्यांना पुढच्या वेळेस थोडी समज आली तर आली की असं नाही करावा बाई म्हणून.
हो हो मग तेच बघावं लागेल ना आता. नाही इथून पुढं समज नाही आली तर मी बी त्यांची काय अ, चूक मानणार नाही मी.
हम्म. हा, इथून पुढं आता तुम्ही आता तुम्ही काय करा, उद्या सकाळी या, उद्या सकाळी बघू हे काय करते ते.
हो, सकाळ दूध येतो ना घरी, रूम येतो ना तुमच्या.
हा. हो, आणि उद्या जर पुन्हा डबल ते तुमच्यासोबत असलेच वाकले का, तिथून पुढे दाखवा मग.
हां, मग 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 मी सोडित नाही. मग मी रानात बी येऊन देणार नाही.
हो हो. हम्म.
आता आलेच तर रानाची काय काढ आहे अरे तर न- ब- रान तरी बघा, जमीन बघा, सगळं बघा.
चला जाऊ द्या, चला.
जाऊ दे.